हाय, नमस्कार, मी अमोल आणि सध्या मी आहे चिंचपोकळीमध्ये. म्हणजे बघा, आता इथून मोठमोठे बाप्पा जे आहेत त्यांचं विसर्जन होणार आहे आणि अनेक कार्यकर्ते आलेले आहेत, भाविक आलेले आहेत, मोठ्या संख्येने इथे जल्लोष सुरू आहे. मागे तुम्हाला दिसत असेल लालबागचा गेट, अं, ज्यासाठी आतुरतेने सगळे वाट बघत होते आणि तो दिवस अं, आज कुठेतरी समाप्त होतोय, पण खूप मजा आली. मी अमोल सोबत अं, विजय शो, आम्ही श्रेष्ठ Ganeshostav हा जो अं, सण आहे तो सेलिब्रेट केला. आम्हाला साथ लाभली होती वारणाची. आणि आता काही लोकांशी आपण बोलणार आहोत, काही लोक आहेत तिकडे. दादा, आज विसर्जन आहे आणि आज विसर्जन आहे, बघता बघता दहा दिवस गेले. आपण या दिवसाची कधीच वाट बघत नाही, पण बापांना नेताना एक आनंद उत्सव असतो. काय सांगशील?
खूप अं, असं वाटतंय की का म्हणून जावं, आपला राजा आपल्या बरोबर असावा, हे तीनशे पासष्ट दिवस आयुष्यभर असावा, आम्हाला तेच वाटतं. हा दिवस आम्हाला आयुष्यात कधीच नको, पण शेवटी कधीतरी जायचंय, कधीतरी परत यायचंय, त्या त्यासाठी आम्हाला आमच्या राजाचं विसर्जन करावं लागणार. पण आम्हाला अश्रू आहेत की आमचा बाप्पा चाललाय त्या गोष्टी.
काय सांगशील? आज बघता बघता दहा दिवस गेले. आज आपल्याला सगळ्यांना आशा असते की नको हा दिवस यायला, पण येतो आणि मोठ्या थाटामाटात आपण बापांचं विसर्जन करतो. काय श्रद्धा होती या वर्षी आणि काय मागणं होतं?
फक्त या आजच्या दिवसात आपला दुःख तर होत आहे, पण अं, या दिवशी आपण आता विसर्जन करताना बाप्पाकडे एकच मागणं आहे की या वर्षी जसे आलात लवकर तसे पुढच्याही वर्षी लवकर या. हे दहा दिवस आम्ही उत्साहासारखे साजरे करतो. तुम्ही आलात की आमच्या घराला घरपण येतं. याच उत्साहात आम्ही त्यांचं पुढच्या वर्षी स्वागत करू, हीच बाप्पा चरणी प्रार्थना. आणि या वर्षी जसा अं, सोहळा जसा सुखाने आणि समृद्धीने पार पाडला तसं दरवर्षी पार पाडू, हीच गणपती चरणी प्रार्थना करून आम्ही बाप्पाला निरोप देत आहे.
चलो, अजून काही लोकांना भेटूया. वेगवेगळ्या गणपतींचे दर्शन तुम्हाला मी दा- घडवणार आहे. जाता जाता गणपती बाप्पा मोरया म्हणूया आपण. हे जे बाप्पा आहेत पुढच्या वर्षी लवकर येतील ही आशा करूया आणि या व्हिडिओची सुरुवात करूया. पाहत राहा हा व्हिडिओ शेवटपर्यंत.
चे प्रतीक म्हणजे आणि प्रथम
कृष्णनगरचा राजा.
काय सांगशील आज अ, तू याच मंडळातला आहेस?
पूजनीय म्हणजे अरे केवळ कृष्णनगरच्या सहाशे
नाही, आमचा तेजुबाईचा राजा.
काय आज एवढा गुलालने मा- भरलेला आहेस?
कुटुंबांनाच नव्हे तर विभागातील सहा लाख कुटुंबांच्या गणराया म्हणजे
हे दहा दिवस वाटलंच नव्हतं येईल हा दिवस. काय भावना आहेत आजच्या दिवशी?
खरंच खूप चांगलं असतात हे दहा दिवस.
आवाज कुठे आहे मित्रांनो?
दहा दिवसाचे आम्ही वर्षभर वाट बघतो, पण ते दिवस जाऊ नये असं आम्हाला वाटतं.
का वडापावची वाट बघताय? बामणदेव अंबामाता आणि इच्छापूर्ती गणेशाप्रमाणेच आपले आराध्य म्हणजे
पण शेवटी गणपती विसर्जन झाल्याशिवाय आपला पुढे
पुढे हो
बोला कृष्णनगरच्या राजाचा
येणार नाही, कारण ती उत्सुकता आपल्याला भासवणार नाही.
विजय असो.
विजय असो.
बामणदेव महाराज की, अंबे माते की.
तेजुबायाच्या राजाचा विजय असो.
तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि ही सगळी गर्दी जे बापांचं शेवटचं दर्शन घेण्यासाठी इकडे आलेले आहेत. I hope तुम्हाला हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप आवडेल, खूप मजा येईल.
आला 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 आला. लालबागचा राजा, लालबागचा राजा, लालबागचा राजा.
लालबागच्या राजाची आतुरतेने वाट पाहणारे हे भाविक आहेत. मागे तुम्हाला दिसतंय की अं, बापांचं जे गाणं आहे ते आत्ताच सुरू झाल्याने हजारो लोक रस्त्यावरती आहेत. थोड्या वेळात लालबागचा राजा म्हणजे बाप्पांचा या ठिकाणी अं, ते दिसतील, त्यांचं दर्शन आपल्याला होईल. काय फिलिंग असते जेव्हा तू अनाउन्समेंट करतो?
कसं आहे, आपण नेहमी बोलतो मराठी मनांसाठी, मराठी सणांसाठी मनसे ही नेहमी प्रयत्न करत असते. लालबाग परळ ही गणेश मंडळ पंढरी मानली जाते. Ganeshostav म्हणजे आज आपल्या अष्टविनायक ही इथंच होतात लालबाग परळमध्ये. जसे तुम्ही जसे बोललात की एकशे वीस मंडळ इकडनं जात होते. या ठिकाणी अनेक पुष्पवृष्टी होत असते. सर्व सन्माननीय राजसाहेब, अमित साहेब, नांदगावकर साहेब असतात. या मनसेतर्फे हा जो स्टेज आहे तो भाविकांसाठी किंवा गणेश भक्तांसाठी मार्गदर्शन करायला किंवा पोलिसांच्या ज्या सूचना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवायला हा मनसे नेहमी प्रयत्न करत असते. किंवा आनंद आपला कुठेही कुठली काही न होता किंवा मनसे त्यांच्यापर्यंत काही सूचना पोहोचवायच्या असेल त्याच्यासाठी मनसे प्रयत्न करत असते.
तुझी फिलिंग काय?
फिलिंग मध्ये गणपती बाप्पा मोरया हा क्षण आनंद म्हणजे वर्षातून एकदा आम्हाला जगावंसं वाटतो किंवा हे लोकांचा आनंद असतो. अनेक म्हणजे गणेश भक्त या ठिकाणी येत असतात, त्यांचा आनंद आम्ही आनंदात असतो की जगत असतो की पुन्हा ह्या व- दिवसाची वाट पाहावी लागते किंवा आपले दहा दिवसाचे बाप्पा आहेत त्याच्यासाठी सगळेजण आठवडा प्रयत्न करत असतात, त्यासाठी आम्ही त्यांचे आभारी आहोत. जसं की mumbai पोलिसांचे आतील व- माणूस व- उभा आहे गर्- वर्दीतला म्हणून सण साजरा होतो ह्या गर्दीतला, त्यांचाही आपण त्यांचाही आम्ही खूप खूप आप- मनसेतर्फे आभार मानतो.
क्या बात है, क्या बात है. Thank you so much. तर आपण आणखी अ, जरा बाहेर पण जाऊया, गर्दी बघूया, अनेक बाप्पांचे दर्शन म्हणजे जाता जाता विसर्जनाच्या निमित्ताने का होईना तुम्हाला मी द्यायचा प्रयत्न करेन. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
पुढच्या वर्षी लवकर या. ही गर्जना आहे आणि ही गर्जना शेवटपर्यंत ऐकायची, कारण आज शेवटचा जरी दिवस असेल तरी विसर्जन एकदम थाटामाटात झालं पाहिजे. आणि खरंच अ, दुःख नाही, आनंदच होतोय, पण अ, थोडंसं दुःख आहे. हे शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला खूप मजा येणार आहे. तर अ, अनेक भाविक इथे आलेले आहेत आणि अनेक ग्रुप्स इथे आहेत. काही ह्या काही मुलींचा ग्रुप आहे. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. कुठून आलात तुम्ही?
काळा चौकी. काळा चौक.
काळा चौकी. कसं वाटतं आजचा दिवस?
खूप सुंदर, खूप मजा.
मजा मजा येते? पण एवढ्या गर्दीमध्ये अ, धक्का उक्का लागला तर काय काय बोलतेस तू? पहिलं रिएक्शन काय असेल?
काय नाही, आमचं मन चांगलं आहे म्हणून आम्ही जातो. आमची इच्छा असते, भक्ती असते म्हणून जातो.
गणपती बाप्पा बोलूया, बोलूया आपण एकत्र.
गणपती बाप्पा
मोरया, पुढच्या वर्षी तर अ, आणखीन काही बाप्पा जे आहेत ते आपण पुढे गिरगाव चौपाटीच्या इथे जाणार आहोत.
लवकर या.
गिरगाव चौपाटीत आहोत आणि खूप चांगली व्यवस्था केलेली आहे इथे. अ, पोलीस दलाकडनं सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने लोकांना सहकार्य केलं जात आहे, मार्गदर्शन केलं जात आहे. ही सगळी जी मंडळी बघताय तुम्ही, मागचा जो माहोल बघताय आणि शेवटच्या बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी आम्ही सुद्धा आलेलो आहोत. कोणकोणते गणपती मंडळ आहेत जे इकडे येतील ते सगळे आम्ही तुम्हाला दाखवू. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मागे बाप्पांची मूर्ती, आज हा शेवटचा दिवस आहे. अत्यंत वाईट वाटतं, पण काय करणार, बाप्पा जातील ते येतील आणि ऑब्व्हियसली बाप्पा गावी चाललेत आणि चैन आम्हाला पडत नाही आहे. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण गिरगावला आहोत आणि शेवटचा निरोप बाप्पांचा घेताना अ, मन थोडं भारावून गेलं आहे. गेले दहा दिवस अकरा दिवस आपण बाप्पांची सेवा केली आणि आज ह्या समुद्रात बाप्पांचं विसर्जन होणार आहे. कॅमेरामॅन विजय शॉसोबत मी अमोल. अ, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पुढच्या वर्षी लवकर या.